नमस्कार प्रथमतः आपणा सर्वांना. आणि प्रथम द्वितीय वर्ष आहे, आपले खोपोलीचे बांधव आहेत, त्यांनी पायी यात्रा खोपोली ते रायगड किल्ल्यावर डायरेक्ट केलेली आहे आणि ती पायी यात्रा आहे आणि जाताना मध्ये मध्ये जेवढे आपले मावळे भेटत आहेत त्यांना एकत्र घेऊन पुढे जात आहेत. त्याबद्दल ते थोडीशी माहिती देतील आपल्याला. थोडीशी माहिती आपण शिवगर्जना करून ऐकावी, म्हणजे महाराजांचं घोषवाक्य. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी. दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव आकाश गरडे आणि आम्ही सर्व खोपोली, कर्जत, खालापूर या पट्ट्यातून आलेलो आहे.
येते येते.
तर तुम्ही आता गेल्या वर्षीपासून पायी यात्रा सुरू केलेली आहे खोपोली ते रायगड किल्ला, तर ही पायी यात्रेचं महत्त्वाचं म्हणजे उद्देश काय आहे?
पायी वारीचा उद्देश असा आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या मातीत जन्मलेला प्रत्येक माणूस, प्रत्येकाच्या आराध्य दैवत म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सर्वांसाठी काय केलं. कुणाला सांगायची गरज नाही की महाराजांनी आपल्यासाठी काय केलं. अखंड आयुष्य घोडदौड केली, अखंड आयुष्य कष्ट केले. कितीतरी वेळा महाराजांनी स्वतःच्या पोटावर पण पाय देऊन किंवा आपले जवळचे मित्र गमावले, अनेक यातना सहन करून स्वराज्य स्थापन केलं. म्हणून आपण आज जिवंत आहोत, आपण चांगल्या अस्मिता आपली जपलेली आहे. आणि महाराजांनी कष्ट केले, महाराजांनी कितीतरी श्रम केलं, परिश्रम केलं आणि म्हणून हे मोठं स्वराज्य निर्माण झालं. महाराजांची वारी करण्याचं कारण हेच आहे की आज महाराजांमुळेच सर्व काही आहे. आज ज्या काही वाऱ्या आपल्या महाराष्ट्रात निघतात, ती पंढरपूरची असो किंवा आळंदीची असो, सर्व वार वाऱ्या ज्या निघतात त्या आपल्या महाराजांमुळे निघतात. कारण महाराजांनी के केले. आपल्याला एक छंद माहीत असेल काही गोष्टाची, काशी हो की कला जाती मथुरा मस्जिद होते, अगर शिवाजी न होते तो सुन्न पडी सकती. तर शिवाजी महाराज होते म्हणून आज हे सर्व चालू आहे. म्हणून ज्या राजामुळे आज वाऱ्या निघतात त्यांची सुद्धा वारी निघली पाहिजे. म्हणून आपण खोपोली ते रायगड अशी पायीवारी सुरुवात केली आहे, जेणेकरून जेव्हा आम्ही सर्व मावळे किंवा महाराजांचे शिवभक्त आपण चालतो, पायाला फोड्या येत आहे, कष्ट होते, उन्हातून चालतोय, पण जेव्हा उन्हातून आपण चालतो तेव्हा आपल्याला महाराजांनी कष्ट काय केले, महाराजांना किती त्रास झाला असेल त्याचा त्रास आपण थोडा तरी जाणवला पाहिजे.
हा सुद्धा एक हेतू या पायीवारीचा आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, माझ्या माझ्या I think माझ्या अभ्यासानुसार असं मला वाटतं का यांनी जी पायी यात्रा सुरू केलेली आहे, एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांचे माऊली त्या काळी जागृत होते, पण आता माऊली झोपलेले आहेत. त्यांना जागा करण्याचं काम या बंधू जे आहे खोपोली बंधू, तुमचं नाव काय?
आकाश.
आकाश गरडे यांनी आणि यांची मित्रमंडळी आहे यांनी सुरू केलेली आहे. त्यांच्या कार्याला माझा मानाचा मुजरा आणि सलाम आणि असेच कार्य चालू ठेवा. आणि माझ्याकडून तुम्हाला काय सहकार्य पाहिजे असेल तर आठवणीने सांगा, नक्कीच फोन करून मी तुम्हाला नक्कीच सहकार्य करेल. आमची गावकरी मंडळी आहे, होमासी ग्रामस्थ मंडळी आहे, नांदगाव मंडळी आहेत, नांदगाव गाव आहे, यांची सर्व मंडळी तुम्हाला नक्कीच सहकार्य करा आणि असेच पुढे चालत राहा आणि असेच सर्वांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम जागृत करत राहा हीच इच्छा. आणि जय भवानी, जय शिवाजी.
जय श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय श्री.